नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. रवींद्र वायकर यांच्या मेहुण्याकडील मोबाईल फोन EVM मशीनला कनेक्ट, धक्कादायक दाव्याने एकच खळबळ. रायगडमधील उमटे धरण फुटीच्या आपत्तीला जबाबदार कोण? ॲडव्होकेट राकेश पाटील यांचा जिल्हा प्रशासनाला सवाल. खेड तालुक्यातील रघुवीर घाटात 3 ठिकाणी कोसळली दरड, वाहतूक एकेरी सुरू, मात्र दरडीचा धोका कायम. रघुवीर घाट रत्नागिरी जिल्ह्यातील लोकप्रिय पर्यटन क्षेत्र म्हणून प्रसिद्ध. राजापुरातील त्या 50 घरांचं होणार स्थलांतर. धूतपातेश्वर येथील 50 घरांना दरडीचा धोका. दरडीचा धोका असल्याने जिल्हा प्रशासनाचा निर्णय. आणि पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती जिल्हा प्रशासन सज्ज. NDRF team चिपळूणमध्ये दाखल, तर टीम कमांडर राजकुमार व 27 जवान तैनात. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार रवींद्र वायकर निवडून आले असले तरी मतमोजणीबाबत ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी आक्षेप घेतलेला होता. या संदर्भात वनराई पोलिसांनी वायकर यांचे मेहुणे मंगेश पंडिलकर आणि निवडणूक आयोगाचा एन्कोर ऑपरेटर दिनेश गुरव यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. आता तपासात पंडिलकर EVM यंत्राशी जोडलेला मोबाईल फोन वापरत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. पोलिसांनी त्यानुसार इतर उमेदवारांचे जबाब देखील नोंदवले असून लवकरच या प्रकरणी अटक वॉरंट जारी करण्यात येणार आहे. मंगेश पंडिलकर ज्या फोनवरती बोलत होता तो फोन EVM यंत्राला जोडलेला होता. EVM machine unlock करण्यासाठी एक OTP generate होतो. हा OTP ज्या मोबाईल फोनवरती आला होता तोच फोन मंगेश पंडिलकर याच्या हातात असल्याची धक्कादायक माहिती सध्या समोर आलेली आहे. गोरेगावमधील नेस्को मतमोजणी केंद्रावरती याच मोबाईल फोनचा वापर करून 4 जून रोजी सकाळी EVM machine unlock करण्यात आल्या होत्या. वनराई पोलिसांनी याप्रसंगी मंगेश पंडिलकर आणि दिनेश गुरव यांना नोटीस पाठवली असून त्याला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. तसेच पोलिसांनी मंगेश पडिलकर याने वापरलेला फोन फॉरेन्सिक तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवला आहे. या फोनमधील डेटा आणि फिंगरप्रिंटची तपासणी देखील केली जाणार आहे. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खेडचा अजब कारभार सध्या समोर आलाय. बोगस मजूर सहकारी संस्थांच्या विरोधात तक्रार केलेल्या तक्रारदाराला चक्क रविवारी सायंकाळी 4 वाजता सर्व पुराव्यानिशी कार्यालयात बोलवण्यात आले. त्या पद्धतीने रितसर शासकीय पत्र देखील तक्रारदार रुपेश पवार यांना देण्यात आलं. मात्र 16 जून 2024 या दिवशी रविवार असताना देखील तसे पत्रात स्पष्टपणे नमूद करत सायंकाळी 4 वाजता पुराव्यानिशी चौकशी कामी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खेड श्री सुनील मोरे यांनी बोलावले. मात्र आज तक्रारदार रुपेश पवार हे कार्यालयात गेले असता कार्यालयाला कुलूप दिसले. तक्रारदारांच्या चौकशी कामी रविवारी रितसर पत्र व्यवहार करून बोलावणे आणि कार्यालयाला कुलूप असल्याचं पाहिल्यानंतर रुपेश पवार हे संतप्त झाले असून सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खेडच्या अनागोंदी कारभाराविरोधात लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयात ते तक्रार करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
सहाय्यक निबंधक खेड इथे यांच्या ऑफिसच्या इथे उभे आहोत. आज मी दिनकर मोहिते यांच्या विरोधात बोगस संस्था, मजूर संस्थांच्या विरोधात तक्रार दिली होती. त्या मजूर संस्थांची च्या संबंधित आज त्यांनी मला पत्र दिलं होतं 16 जून 2024, आज रविवार असूनसुद्धा त्यांनी मला पत्र दिलं होतं की आज ऑफिसला येऊन त्यांची मीटिंग करण्यासंदर्भात. तरी पण आज तुम्ही पाहू शकता हे ऑफिस बंद आहे. असा रविवार असूनसुद्धा त्यांनी मला भेटीसाठी ते पत्र दिलेले आहे आणि असा अनागोंदी कारभार आज इथे चाललेला आहे. संबंधित ऑफिसर मोरे यांचं कोणतेही लक्ष नसल्यामुळे, कोणत्याही प्रशासनाचं यांच्याकडे लक्ष नसल्यामुळे हा भ्रष्टाचार इथे चालू आहे आणि यांच्या संदर्भात मी यांची तक्रार माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार आहे.
रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याला जोडणाऱ्या खेडमधील रघुवीर घाटात पहिल्याच पावसामध्ये 3 ठिकाणी दरड रस्त्यावरती आले. किरकोळ प्रमाणात जरी दरड कोसळली असली तरी वाहतुकीवरती याचा परिणाम नाही. एकेरी मार्गे या घाटातून सध्या वाहतूक सुरू आहे. मात्र पावसाचा जोर वाढल्यास मोठ्या प्रमाणावरती दरड कोसळण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. दरवर्षी दरड कोसळण्याच्या भीतीमुळे हा घाट पावसाळ्यात बंद असतो. रघुवीर घाट हा रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख लोकप्रिय पर्यटन क्षेत्र आहे. मात्र दरड कोसळण्याच्या घटनांमुळे हा घाट धोकादायक झालेला आहे. राजापूर तालुक्यातील धूतपातेश्वर येथील 50 घरांना दरडीचा धोका असल्याने या घराचं स्थलांतर करण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनानं घेतलाय. त्यासाठी 16 कोटींचा प्रस्ताव शासनाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. राज्यभरात पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे. जून जुलै महिन्यात रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने नैसर्गिक आपत्ती येण्याची शक्यता असते. त्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना जिल्हा प्रशासन, पोलीस दलाने केलेल्या आहेत. तर राजापूर, खेड, चिपळूण नगर परिषदेलाही आपत्तीपूर्व तयारी करण्याची सूचना देण्यात आलेली आहे. आपत्ती निवारणासाठी आवश्यक यंत्रसामुग्री देण्याची सूचना यावेळेला करण्यात आली आहे. प्रत्येक पोलीस स्थानकाला प्रत्येकी एक लाकूड कटर, बॅटरी देण्यात आलेली आहे, जेणेकरून रस्त्यामध्ये झाडे कोसळल्यास ती तात्काळ बाजूला करून वाहतूक सुरळीत करणे शक्य होईल, असं देखील यावेळेला रत्नागिरीचे जिल्हाधिकारी यांनी सांगितलंय. शिवसेना संपवणारी अवलाद अद्याप जन्माला यायची असं जोरदार प्रत्युत्तर माजी खासदार विनायक राऊत यांनी भाजप खासदार नारायण राणेंना दिले. narayan rane यांनी आज कुडाळ येथील पत्रकार परिषदेत आपण कोकणातील शिवसेना संपवली असं वक्तव्य केलं होतं. त्यावर विनायक राऊत यांनी पलटवार केलाय. पैशाच्या मस्तीवरती narayan rane यांनी या मतदारसंघात 48,000 मतांनी विजय मिळवलाय, म्हणजे त्यांनी त्यांचे हात स्वर्गाला टेकले असे समजू नये, अशी टीका देखील विनायक राऊत यांनी नारायण राणेंवरती केली आहे.
शिवसेनेला संपवणारी अवलाद अद्यापही जन्माला यायची आहे. पैशाच्या मस्तीवर जरी ह्या मतदारसंघामध्ये फक्त 48,000 जर विजय मिळवला तर त्यांचे हात स्वर्गाला टेकले असं तरी समजू नये. एवढं होतं तर नरेंद्र मोदी साहेबांनी ओळखले ह्यांची नेमकी अवकात काय आहे ते, म्हणून मंत्रिमंडळामध्ये स्थान पण दिलेलं नाही. त्यामुळे शिवसेना संपवण्याची भाषा करणाऱ्यांनाच राजकीय राजकारणातून संपवण्याची ताकद शिवसैनिकांमध्ये आहे. बकवासगिरीला फार आम्ही किंमत देत नाही आहे. अगदी 2005 सालचं जे भाषण ते 2024ला चालू आहे, त्यामुळे फार काय आम्ही त्यांच्या वक्तव्याची गांभीर्याने दखल घेत नाही. आज त्यांची पोटात जी जळफळाट चाललेली आहे ती तीच आहे. भारतीय जनता पक्षाचे लोक जे त्यांची जी कीड वळवळते ती तीच आहे. ह्या देशाचं संविधानाच्या रक्षणासाठी देशातील हिंदू असतील तेवढ्याच संख्येने मुस्लिम, तेवढ्याच संख्येने ख्रिश्चन, तेवढ्याच संख्येने बौद्ध समाज ज्या एकजुटीने उभा राहिला आहे आणि नरेंद्र मोदींना 240वर थांबवलेलं आहे आणि इंडिया आघाडीचा जो घोडा पुढे सरकवण्याचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांची ही आता वळवळ बाहेर यायला लागलेली आहे.
कोकणसह रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीचं प्रमाण सर्वाधिक आहे. अशातच हजारो गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या काही धरणांची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. यापैकी एक असलेलं अलिबाग तालुक्यातील उमटे धरणाची ओव्हरफ्लोची भिंत कोणत्याही क्षणी फुटून हाहाकार मारण्याची भीती वर्तवली जाते. असं घडल्यास उमटे धरण फुटीच्या आपत्तीला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल ॲडव्होकेट राकेश पाटील, उमटे धरण संघर्ष समिती यांनी जिल्हा प्रशासनाला केलाय. कोकणासह रायगड जिल्ह्यात आपत्तीच्या घटना घडलेल्या आहेत, त्या रोखण्यासाठी सरकार आणि प्रशासन आपत्ती घडल्यावरती उपाययोजना करतात. त्यामुळे अशा आपत्ती घडण्याआधीच 47 गावे व 33 वाड्या अंदाजे 3 लाखांच्या वरती लोक प्रभावित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तातडीने उमटे धरणाची व धरणाच्या संरक्षण बांधाचे व भिंतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करून ओव्हरफ्लोच्या भिंतीचे तात्काळ बांधकाम करून धरणाचं संरक्षण करण्यात यावे, अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केलेली आहे.
मी ॲडव्होकेट राकेश पाटील, उमटे धरण संघर्ष ग्रुप. आज आपण एवढ्या दिवस धरणाच्या आतल्या साईडचा गाळ काढत होतो, परंतु धरणाचं भीषण दुसरी बाजू जी होती ही आपण आज तुम्हाला दाखवतोय. आणि हे भयान वास्तव आजपर्यंत इथपर्यंत कोणीही आलेलं नाही. मला तर वाटतं वेंगुर्लेकर साहेब इकडे उगवलेच नसतील, जिल्ह्याचे पाणीपुरवठा अधिकाऱ्यांपैकी शिपाई पण उगवला नसेल. ही मोठी शोकांतिका आहे. आता ही धरणाची ही शेवट ही संरक्षण भिंत आहे, म्हणजे ज्याला ओव्हरफ्लो म्हणतात. धरणातलं ओव्हरफ्लोचं जे पाणी आहे ते पाणी इथूनच आउटलेट होतोय आणि इथून आउटलेट होत असताना आपण ही धरणाची अवस्था बघितली तर हे फुटू शकते, ही वस्तुस्थिती आहे. कारण ह्याच्या खाली बघितलं तर ह्याच्या जवळजवळ हा 30 फुटाचा खड्डा असेल, जवळजवळ 30 फुटाचा हा नाला गेलेला आहे, पाणी धुपून माती वाहून धुपून गेलेलं आहे. ॲक्च्युली इथून दगडांची पिचिंग हवी होती, ह्याला प्रोटेक्शन करणं हे सरकारचं काम आहे. आपण पाहिलं ही धरणाचं संरक्षण करणारी ही शेवटची भिंत आहे आणि हे यंदाच्या पावसात कदाचित फुटू शकतंय.
हे बघा, हे आतला जर खड्डे बघितले त्याच्यात ते सिमेंटचं काय नामोनिशाणच नाही. सगळी दगड गेल्या वर्षी का तिसऱ्या वर्षी चुना लावण्याचं काम सरकारने केलं होतं, पण ते चुनाच लावल्यासारखं झाले. पण आता भीषण वास्तव्य आहे, जी भीती आहे ती आता कदाचित खरी ठरू नये हीच मी ईश्वराकडे प्रार्थना करतो की आपण हे भयान वास्तव बघू शकता. त्याला कुठेही सिमेंट नाही आणि 1978 सालचं बांधकाम आहे. 1978 ते 2024 पर्यंत ह्याची डागडुजी झालेली नाही, हे सत्य आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की 1978 ते 2024 जवळजवळ 40 ते 45 वर्षात ह्याची डागडुजी झाली नाही. हे भयान वास्तव हे किती अधोरेखित करणार आहे हे आपण ह्याची परिस्थिती आपण हे चित्र यातून शूटिंगच्या मार्फत आपण बघू शकता. आजच आम्ही कलेक्टरना निवेदन देतो की बाबा हे दुरुस्त करणं गरजेचं आहे. हे जर नाही झालं तर धरण दुर्दैवाने काही जीवितहानी होऊ शकते आणि ह्याला जबाबदार हे प्रशासन आहे.
रत्नागिरी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या शीळ धरणातील पाणीसाठा हा 30% वाढल्याने शहराला उद्यापासून नियमित पाणीपुरवठा करण्यात येईल, अशी माहिती नगर परिषद प्रशासनाकडून देण्यात आली. कोकणात पावसाला चांगली सुरुवात झाली असून नियमित पाऊस पडत असल्याने आटलेले जलस्रोत आता भरू लागलेले आहेत. त्यामुळे रत्नागिरी शहरातील नागरिकांना एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येत होता. मात्र आता चांगला पाऊस पडल्याने नदी नाले भरू लागले आहेत. त्यामुळे शहराला पाणीपुरवठा सुरळीत करण्यात येणार असल्याची माहिती आता प्रशासनाकडून देण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सध्या पावसाळा सुरुवात झाली असून पुढील काही दिवसात पावसाचा जोर वाढू शकतो. याच पार्श्वभूमीवरती जिल्हा प्रशासनातर्फे NDRFची टीम चिपळूणमध्ये पाठवण्यात आली. टीम क्रमांक 5BN मध्ये टीम कमांडर राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली 2 महिला रेस्क्युअर, एक श्वान, श्वान हँडलर व 25 जवान चिपळूणमध्ये दाखल झाले आहेत. शहरामध्ये पावसाचा जोर वाढल्यानंतर मोठ्या प्रमाणात पाणी साचून पूरपरिस्थिती निर्माण होते. यासाठी खबरदारी म्हणून ही टीम बोलवण्यात आल्याची माहिती प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांनी दिली आहे. निसर्गाच्या कुशीत दडलेला अलिबाग तालुक्यातील बेलोशी गावाच्या डोंगरावर कोंडी धबधबा 3-4 वर्षांपासून सुप्रसिद्ध झाला आहे. परंतु त्याचे श्रेय जाते ते महेंद्र गावण आणि कलातरंग टीमला. बेलोशी हे निसर्गरम्य गाव आहे. पावसाळ्यापूर्वी कोंडीला अनेकांनी भेट दिली, परंतु कलातरंग महेंद्र गावण यांनी तेथील निर्जीव लहान मोठ्या दगडांना पेंटिंग करून सजीव सृष्टी निर्माण केली. त्यामुळे तेथील परिसरालाही शोभा आली. आता तर निसर्गाच्या सानिध्यात राहून तेथील हुबेहूब दिसणारे वाघ, सिंह, कासव, पक्षी, मासे व जहाज यामुळे धबधबा जवळजवळ प्रसन्न वाटतो. तसेच फोटोग्राफीसाठी तर वेगळाच अनुभव येत आहे. तरी सर्वांनी एकदा तरी पावसाळ्यात कोंडीला भेट द्यावी आणि तेथील कलातरंग महेंद्र गावण यांनी केलेला पेंटिंग व निसर्गाच्या कुशीत जाऊन पर्यटकांनी आनंद घ्यावा असं कैलास कासकर आवर्जून सांगतात.
गणेशोत्सवात कोकण मार्गावरती धावणाऱ्या सर्वच रेल्वे गाड्या आता हाऊसफुल झालेल्या आहेत. त्यामुळे गणेश भक्तांच्या नजरा गणपती स्पेशल गाड्यांकडे लागलेल्या असतानाच बोरिवलीतील गणेश उत्सवासाठी विशेष रेल्वे गाडी सुरू करण्यात येणार आहे. याबाबत केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी चर्चा झाल्याची माहिती केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी मुंबईस्थित कोकणवासियांना दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात पियुष गोयल यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर कांदिवली पश्चिम येथील रघुलीला मॉलमध्ये कार्यकर्त्यांच्या संवाद कार्यक्रम मुंबई उत्तर भाजपतर्फे मंत्री गोयल यांचा सत्कार करण्यात आला. एकीकडे गणेशोत्सव कोकण मार्गावरून धावणाऱ्या सर्वच रेल्वे गाड्यांचं आरक्षण फुल झाल्याने चाकरमान्यांना गाव गाठण्याची चिंता सतावत आहे. याशिवाय बोरिवली, विरार, वसईस्थित कोकणवासियांना रेल्वे गाड्यातून गाव गाठताना यातना देखील करावी लागते. या पार्श्वभूमीवरती मुंबईस्थित कोकणवासियांनी गणेशोत्सव कालावधीत बोरिवली येथून कोकणात विशेष गाडी सोडण्याची मागणी केली होती. त्यानुसार गणेशोत्सव बोरिवलीतून विशेष गाडी सोडण्याबाबत केंद्रीय मंत्र्यांचे सकारात्मक चर्चा झाल्याचं आश्वासन उपस्थितांनी दिले. याप्रसंगी माजी खासदार गोपाळ शेट्टी, विधान परिषदेचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर, आमदार अतुल भातखळकर, भाई गिरकर, आमदार योगेश सागर, आमदार मनीषा चौधरी, आमदार सुनील राणे, उत्तर मुंबईचे निरीक्षक रघुनाथ कुलकर्णी आदी यावेळेला उपस्थित होते. यावेळेला जिल्हाध्यक्ष गणेश खणकर यांनी प्रास्ताविक तर सरचिटणीस निखिल व्यास यांनी सूत्रसंचालन केलंय. खेड तालुक्यातील नूतन प्राथमिक विद्यामंदिर घाणेकुंड लोटेमध्ये नवागतांचं स्वागत उत्साहात करण्यात आलं. प्रशालेतील सर्व शिक्षकांनी चालू शैक्षणिक वर्षांमध्ये प्रवेश घेणाऱ्या चिमुकल्यांच्या स्वागतासाठी शाळेच्या इमारतीला फुले आणि रंगीबेरंगी फुग्यांची सजावट केली होती. आकर्षक रांगोळ्या काढून फलकलेखनही केले होतं. यावर्षी प्रशालेमध्ये प्रवेश घेणारे सर्व विद्यार्थी शालेय गणवेशामध्ये आले होते. त्यांचं ढोल ताशाच्या गजरात स्वागत करून पुष्पवृष्टी करण्यात आली. यानंतर त्या विद्यार्थ्यांना खाऊ देऊन औक्षण केले गेले व शैक्षणिक साहित्याचं वाटप देखील करण्यात आलं. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि संस्थाचालक या नवीन विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी हजर होते. पोलादपूर तालुक्यातील गोळेगणी शाळेत नेहमीच आगळे वेगळे उपक्रम राबवले जातात. नुकतीच शाळा सुरू झाली असून गोळेगणी शाळेत नव्या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी नवीन दाखलपात्र विद्यार्थ्यांचे घरापासून शाळेपर्यंत वाजत गाजत प्रवेश दिंडी काढून अनोखं स्वागत करण्यात आले. मुलांचे औक्षण करून पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या शाळा प्रवेशाच्या पहिल्या पावलांचे ठसे काढून भिंतीवरती लावण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व मुलांना शासनामार्फत पुरवण्यात आलेली पाठ्यपुस्तकांचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. शालेय पोषण आहारातून लाडू देण्यात आले. गोळेगणी शाळेचे मुख्याध्यापक सचिन दरेकर, उपशिक्षक अनिल जाधव, सविता मोरे यांनी केलेल्या या अनोख्या प्रवेशोत्सवाचं सर्वत्र कौतुक देखील केलं जात आहे. आता वेळ झाले माझं कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.